मित्रांनो, भारतात मंदिरांच्या असंख्य शैली आढळतात. आता अग्निपुराणामध्ये एकूण पंचेचाळीस प्रकारच्या शैलींची वर्णनं केली आहेत, परंतु आपल्यासाठी मंदिरं बघताना इतक्या सगळ्या शैली काही महत्वाच्या नाही आहेत. मग आपण कुठल्या शैली लक्षात ठेवायच्या? तर आपण लक्षात ठेवण्यासारख्या चार महत्वाच्या शैली आहेत, ज्या भारताच्या जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद टक्के भागात आपल्याला आढळून येतात. त्यातली सगळ्यात महत्वाची आणि ज्याची सर्वात जास्त मंदिरं आहेत अशी शैली म्हणजे नागर शैली. ही शैली उत्तर भारतामध्ये गुप्त राजांच्या कालखंडामध्ये विकसित झाली. या शैलीची मंदिरं आपल्याला छत्तीसगड, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान या सर्व भागामध्ये आढळून येतात. इतकंच काय तर हिमाचल प्रदेशात सुद्धा नागर शैलीमधलीच मंदिरं आढळून येतात. याच्यामध्ये त्रिकोणी निमुळत होत जाणारं शिखर आणि त्या शिखराच्या वरती गोल आकाराचं आवळ्यासारखी चकती, ज्याला आमलक म्हणतात, हे दोन महत्वाचे घटक दिसतात. नागर शैलीचं जे मंदिर आहे ते एका प्लॅटफॉर्मवर उभारलेलं असतं. याच नागर शैलीमधनं आपल्याला ओडिसाची रेखा नागर शैली तयार झालेली दिसते. दुसरी महत्वाची शैली म्हणजे द्राविड शैली. ही शैली आपल्याला दक्षिण भारतामध्ये दिसते, मग ज्यामध्ये आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तमिळनाडू असेल, तेलंगणा असेल, या सर्व राज्यांमध्ये आपल्याला द्राविड शैलीची मंदिरं दिसतात. या मंदिरामध्ये अत्यंत विस्तीर्ण असं पटांगण, त्याचबरोबर मंदिराच्या चारही दरवाजांवर उंच आणि उंच अशी गोपुरं ही द्राविड शैलीची वैशिष्ट्ये आहेत. यानंतर तिसरी शैली आहे ती म्हणजे भूमिज शैली. ही शैली अकराव्या शतकामध्ये माळव्यामध्ये उदयास आली. त्यामुळे या मंदिर शैलीची सगळी उदाहरणं आहेत ती आपल्याला मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र या तीन राज्यांमध्ये दिसतात. परंतु भूमिज शैलीची जी मंदिरं आहेत ती महाराष्ट्रात सर्वात जास्त आढळतात. त्यामुळे महाराष्ट्रात जी हेमाडपंथी म्हणून शैली ओळखली जाते ती शैली वास्तविकरित्या भूमिज शैली आहे. आता चौथी शैली जी आहे ती आहे वेसर शैली. ही शैली आपल्याला उत्तर कर्नाटक आणि दक्षिण कर्नाटकामध्ये काही ठिकाणी आढळून येते. खास करून कल्याणी चालुक्य आणि होयसळ या दोन राजसत्तांनी या वेसर शैलीचा वापर करून मंदिरं बांधली. वेसर शैली ही नागर, भूमिज आणि द्राविड या तीनही शैलींचं मिश्रण करून तयार करण्यात आलेली शैली आहे असं आपल्याला ग्रंथांमध्ये तसंच कुपत्तूर इथल्या मंदिरात असलेल्या शिलालेखावरनं आपल्याला समजून येतं. त्यामुळे एकूण चार महत्वाच्या शैली भारतामध्ये आपल्याला दिसतात. त्याचबरोबर फानसणा आहे, वराट आहे, वलभी आहे इत्यादी असंख्य उपशैली भारतामध्ये आपल्याला आढळून येतात. त्यामुळे तुम्ही जर कधी उत्तर भारतात गेला जिथे गोल चकती तुम्हाला दिसली तर समजून जा हे नागर शैलीचं मंदिर आहे. उदाहरणार्थ खजुराहोतली मंदिरं, मग भूमिज शैलीतली मंदिरं असेल तर तुम्हाला गोल चकती दिसेल, कारण भूमिज शैली सुद्धा नागर शैलीमधनच उदयाला आलेली आहे. परंतु एक महत्त्वाचा फरक म्हणजे भूमिज शैलीच्या मंदिरांच्या शिखरांवर चारही बाजूनी उभ्या पट्ट्या असतात, त्यांना लता असा शब्द वापरलाय. त्यामुळे महाराष्ट्रातली खिद्रापूरचं मंदिर असेल, गोंदेश्वराचं असेल, अंबरनाथचं असेल, ही सर्व मंदिरं भूमिज शैलीत बांधलेली आहेत. मग वेसर शैलीतली मंदिरं म्हणजे बेलूर, हळेबिडू, सोमनाथपुरा या ठिकाणी होयसळांनी बांधलेली मंदिरं आणि उत्तर कर्नाटकामध्ये बेळगाव, धारवाड, हवे हवेरी, लकुंडी या ठिकाणी कल्याणी चालुक्यांनी बांधलेलं मंदिर ही सगळी वेसर शैलीतली उदाहरणं आहेत. मग द्राविड शैली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की बृहदीश्वरचं मंदिर असेल, मीनाक्षी मंदिर असेल, त्यानंतर तिरुपतीचं मंदिर असेल, ही सगळी मंदिरं ही द्राविड शैलीतल्या मंदिरांची उदाहरणं आहेत. त्यामुळे आता जेव्हा कधी तुम्ही भारतामध्ये फिराल आणि तुम्हाला मंदिरं दिसतील तेव्हा हा व्हिडिओ जरूर आठवा आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली या मंदिर शैलींची वैशिष्ट्य जरूर लक्षात ठेवा.